Ganpati Bappa Morya. Hi everyone, Madhurani's ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस. सो सकाळी सकाळी बघू शकता छान आणि इतकं प्रसन्न वाटतंय आणि थोड्या वेळानंतर ही जागा जी आहे ना ती रिकामी होणार आहे. आजचं फिलिंग आहे ना कसं आहे माहिती आहे का, कभी खुशी कभी गम. कारण की ही जी बालगणेश आहे ना, ही या मूर्तीचं विसर्जन होणार आहे आणि आपला जे आत्ताचा गणपती आहे हा राहणार आहे. त्यामुळे बालगणेशचं विसर्जन होणार आहे म्हणून गम झाला आहे आणि जी नवीन मूर्ती आहे ती थांबणार आहे, त्यामुळे खुशी आहे. म्हणून कभी खुशी कभी गम असं आजचं फिलिंग्स आमचं सगळ्यांचं आहे. प्रत्येकाची इच्छा आहे की बालगणेशचं विसर्जन नाही करायचं, पण तसं नसतं. चला आता विसर्जन करायचं आहे, मोदक बनवायचे आहे, आरती करायची आहे. आणि जसं की तुम्हाला सांगितलं, अनुला बरं नाही आहे आज. गणपती बसल्यानंतर शिवांशला बरं नव्हतं, मधले 4-5 दिवस त्याच्यात गेले. त्याच्यानंतर आता अनुला बरं नाही आहे आणि बाहेर पाऊस पण भरपूर पडतोय. त्यामुळे आम्ही विचार केला की सकाळी सकाळी लवकर विसर्जन करून येऊया, म्हणजे आंघोळ नाश्ता वगैरे नैवेद्य बनवते ते सगळं करून आणि विसर्जन करून येऊया. सो चला आता ते करते आणि मोदक बनवायला घेते. तर सगळ्यात पहिले ना इथे मी मोदक बनवायला घेतले होते. मोदक कसे बनवतात याची रेसिपी तर मी तुमच्यासोबत मागच्या वेळेसही शेअर केलेलीच होती. तर इथे मी मैद्याचेच मोदक बनवते, जेणेकरून ते बऱ्याच वेळासाठी क्रिस्पी राहतात आणि क्रिस्पी मोदक खायला मजा येते. चला तर मोदक बनवायला घेतले आणि आज आहे ना नेहमीपेक्षा जास्तीचे मोदक इथे बनवायचे होते, कारण की बाप्पांना रिकाम्या हाती त्यांच्या घरी पाठवायचं नसतं, त्यामुळे त्यांना शिदोरी बांधून द्यायची असते असं म्हणतात. त्यामुळे यावेळेस जास्तीचे मोदक असणार आहे, कारण की आपण आरती करतो त्यावेळेस घरी आणि त्या जिकडे आपण बाप्पांचं विसर्जन करणार आहोत तिकडे आरती मोदक आपल्याला लागणार आहेतच. तर इथे मी मोदक बनवून घेते. आता गणपती विसर्जन का करतात वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण गणपती विसर्जनातून एक गोष्ट नक्कीच शिकायला मिळते आणि ती प्रत्येकाने ती शिकलीच पाहिजे आणि ती म्हणजे जिथे सुरुवात आहे तिथे शेवट आहे. आणि त्याचबरोबर ना जी गोष्ट आपल्याला मातीतून मिळते तीच गोष्ट पुन्हा मातीत मिसळते. त्यामुळे ना आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करायलाच हवा. म्हणजे जसं बघा ना, आपलं पण तेच आहे, जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, त्याचमुळे जिथे सुरुवात आहे तिथे शेवट आहेच. त्यामुळे आपण कोणत्याही गोष्टी असो, कोणतंही काहीही असो, त्याबरोबर आपल्याला त्या गोष्टीचा शेवट काय होणार आहे किंवा कोणत्याही गोष्टीला हा अंत असतो, ती गोष्ट आपल्याला ॲक्सेप्ट करता यायला हवी. आणि गणपती बाप्पांना निरोप देताना ना आपल्यालाही अलगद असा विरह म्हणतो ना आपण, म्हणजे ठीक आहे एखादी गोष्ट आपल्यापासून दूर जाते तर आपल्याला गणपती बाप्पा ज्या दिवशी जातात ना किमान ते 2-3 दिवस खूप थोडेसे हे वाटतात की ठीक आहे, बाप्पा गेले आणि त्या दिवशी त्या 2-3 दिवस आपल्याला वाईट वाटत असतं. आपण त्याच्यानंतर आपल्याला एक आशा असते की पुन्हा पुढच्या वर्षी बाप्पा येणार आहे आणि त्यामुळे आपण आपलं पुन्हा लाईफ जे आहे, जे रोजचं daily routine आहे ते जगायला सुरुवात करतो. सो असंच आपल्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीबाबत आहे. एखादी गोष्ट आपल्या आयुष्यातून गेली किंवा मिळाली नाही म्हणून आपण आपलं जगही तिथं थांबत नाही आणि पुन्हा आपण एक आशा लावून बसतो की चला, हे आपल्यासाठी नव्हतंच किंवा यापेक्षाही सुंदर असं काहीतरी आपल्याला मिळणार आहे. असं या बाप्पाच्या निरोपातून आपणही शिकायला हवं. आणि चला, आता निरोपाची थोडीशी व्याख्या बदलत चाललेली आहे. असं आध्यात्मिक कारण असं होतं की जसं की बाप्पांना महाभारत बाप्पांनी लिहिलेलं होतं. 10 दिवस बाप्पा महाभारत लिहिण्यासाठी बसले होते आणि त्यावेळेस उष्ण झाले म्हणून त्यांना पाण्यामध्ये त्यांनी हे केलं होतं विसर्जन, ज्याला आपण आता पाण्यामध्ये बाप्पांचं विसर्जन करणं म्हणतात. पाण्यामध्ये फक्त बाप्पांना बुडवून पुन्हा ते बाहेर काढून ठेवलं, याला विसर्जन म्हणतात. पण आपल्याकडे सध्या चुकीची पद्धत आहे. समुद्रात, नदीत कशाही मूर्त्या फेकल्या जातात आणि बाप्पांचं विटंबन होतं. जर तुम्हाला बाप्पांचं प्रॉपर जर पाण्यात विसर्जन करायचं आहे तर तुम्ही प्रॉपर मातीची घ्या, जेणेकरून तीच ती विरघळते आणि पुन्हा ती मातीत मिसळते. सो अशा पद्धतीचं आहे. चला, इथे मोदक रेडी झाले, तिथे आरती करायला घेऊया.
फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन. कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
तर ना इथे शिवांशने आरती केली आणि खूप दिवसानंतर आता बाप्पा जायची वेळ आली आणि त्याला आरती करायची हौस आलेली आहे. इतक्या दिवस त्याला बोलत होतो त्यावेळेस त्याने केली नाही. चला, इथे बाप्पांची आता जायची तयारी झाली, त्यामुळे इथे जे काही आपण पत्री, फुलं, सगळं काही जे निर्माल्य आपण म्हणतो तेही सगळं एका पिशवीमध्ये भरून घेतलं. तिथे वेगळी सोय असते, कारण की कुठेही नदीत, कचऱ्यात कुठेही निर्माल्य टाकायचं नाही. आणि हेच सगळं आता आमच्याकडे 2 बाप्पा आहेत.
ganpati bappa morya.
पहिली मूर्ती आम्ही हलवणार होतो.
ठेवा परत.
जसे मागच्या वर्षीचे बाप्पा इथे देवाऱ्याजवळ ठेवले होते तसेच याही वर्षांचे बाप्पा आम्ही घरात ठेवणारच होतो. आणि त्यानंतर जे दुसऱ्या वर्षींचे बाप्पा आहे, म्हणजे मागच्या वर्षीचे, त्यांचं यावर्षी विसर्जन करायचं होतं.
असं नाही.
स्वतः विसर्जनासाठी आम्ही सगळं काही घेतलं आणि निघालो. सकाळी सकाळी पाऊस नव्हता त्यामुळे विसर्जनासाठी निघालो आणि बाप्पांना असं सोबत घेऊन जाताना छान आणि छान तर वाटतंय पण तितकंच वाईटही वाटतंय. बघा इकडे मस्त असं पर्यावरणपूरक गणपती विसर्जन करायचं होतं, त्यामुळे यांनी छोटंसं जे काही पाण्याचं केलं होतं तिथे घेऊन आलो आम्ही. आणि I think आमचा दुसरा किंवा तिसराच नंबर असेल. आम्ही जरा लवकर आलेलो होतो कारण की मिस्टरांना नंतर बाहेर जायचं होतं, त्यामुळे विसर्जन कोण करणार, घेऊन कोण जाणार, हा सगळाच प्रश्न आमच्यासमोर होता.
मोरया.
सो छान असं केलं जेणेकरून मूर्तींची विटंबना होत नाही, मूर्त्या तुटत नाही आणि असं विसर्जन करून का बाहेर काढून ठेवतात. पण तितकंच वाईट वाटतं की आपण इतक्या दिवस, आता आम्ही इथं वर्षभरासाठी ठेवली होती, त्यामुळे जसं वरती गेलं की तसं गणपती बाप्पांची अशी एकदम फ्रेश असा मस्त चेहरा बघून आपल्यालाही फ्रेश वाटायचं. सो यामुळे ना ती सवय झालेली होती. आता बाप्पांची दुसरी मूर्ती आहे, पण जे काही आपला हा लगाव ज्या जुन्या मूर्तीसोबत झालेला होता तो आता नसणार आहे. चला, त्यानंतर ना आमच्याकडनं एक गोष्ट अशी झाली की आरतीचं ताट आम्ही घरीच विसरून आलो. त्यामुळे मग आरती तर काही केली नाही, विसर्जन केलं, पण बाप्पांसाठी जे मोदक आणले होते ते इथे सगळ्यांना वाटून दिले. आणि इथे ना इतका सगळा चिखल झालेला होता, तुम्ही बघू शकतात, अगदी चालताही येत नव्हतं. आणि जे काही निर्माल्य होतं ना त्याच्यासाठी इकडे वेगळी सोय केलेली होती, तर निर्माल्य पण इथे वेगळं टाकून दिलं. आणि अशाच पद्धतीने ना खरं तर बाप्पांचं विसर्जन करायला हवं. आणि जर पाण्यात करायचं असेल तर नक्कीच तुम्ही शाडू मातीची मूर्ती घेऊ शकतात. चला, बाप्पांचं विसर्जन झालं आणि प्रत्येक ठिकाणी अशा जे काही छोटेसे मंडप केलेले होते. घरी आल्यानंतर तर एवढं इथे सगळं असं खाली वाटत होतं ना, तर ते रिकामं जो सेटअप असतो बाप्पांचा तो बघायला मला अजिबात आवडत नव्हता, पण काय करणार. त्यानंतर दुपारचं जेवण केलं, घरातली कामं वगैरे आवरली आणि संध्याकाळी मग हे आवरायला घेतलं. आता कितीही नाही म्हटलं तरी शेवटी आपल्याला या गोष्टी आवराव्याच लागतात. सो स्वामींचं जे काही मी इथे बनवलेलं होतं ना ते तसंच बाप्पांच्या बाजूला मी माग ठेवणार आहे, कारण की इतकं सुंदर झालेलं होतं ना ते मला खूप आवडलं आणि ते पुन्हा असंच टाकून देणं ते तर योग्य नव्हतं. चला, त्यानिमित्तानं स्वामीही आपल्या घरीच राहणार आहे. सो असं सगळं आवरून घेते. रांगोळ्या मला खूप उपयोगात पडल्या, जसं की तुम्ही बघितलं कपडे खराब झाले नाही, रांगोळी काढण्याचंही फिलिंग येतं आणि अशा घाईच्या वेळेस रेडीमेड रांगोळी खरंच उपयोगात येते. सो नक्की तुम्ही ट्राय करा, घरच्या घरी बनवणं खूप सोपं आहे, त्यामुळे विकत घेण्याची गरज नाही. तर आता इथे सगळं फटाफट आवरून घेतो आम्ही. जितक्या गोष्टी आपण आनंदाने करतोच ना काढताना तितकाच त्रास होतो, पण चला कधी ना कधी या गोष्टी कराव्याच लागतात. जसं सुरुवातीला सांगितलं, निरोपातून बऱ्याच गोष्टी शिकायच्या असतात आणि त्याच इथे आम्ही देखील शिकतो. आणि हे काढताना ना आमच्या डोक्यात लगेच विचार येत होते की चला पुढच्या वर्षी आणखी काहीतरी वेगळं करूया, म्हणजे ना आपल्याला थोडं बऱ्याच गोष्टी ना नवीन पॉझिटिव्हिटी देतात की चला या वर्षीचे बाप्पा असे छान होते आणि डेकोरेशन छान होतं, त्यामुळे पुढच्या वर्षी असंच काहीसं छान बनवूया. सो आता हे बघू शकता थोडंसं मंदिर आणि स्वामींचं जे काही बनवलेलं होतं बॅकड्रॉपसाठी ते तसंच आता वरती जे बाप्पा ठेवले त्या वाटी ठेवणार आहे. आणि हे जे काही झाड बनवलं होतं तेही काढायचं सगळं, कारण की तार लावलेली होती, मुलांना लागायला नको, त्यामुळे ते मी माझ्याच हाताने काढलं. आणि बाकीच्या गोष्टी, बाकीच्या जे काही सगळं साहित्य होतं ते उचलण्यासाठी मुलंही मदत करत होती. आणि संध्याकाळ झालेली होती आणि सगळं काही आता म्हटलं आवरून ठेवूया.
परत पुढच्या वर्षी आपल्याला बाप्पांसाठी कामं येणार आहे. सो छान वाटतं असं काहीतरी. आणि हे 10 दिवस कसे निघून गेले कळालंही नाही. मस्त सुंदर जेवण, बाप्पांसाठी प्रसाद, नैवेद्य या सगळ्या गोष्टी करणं, रोजचा तो विचार करणं, आज काय बनवायचं, आज कुठे जायचं, आज काय काय, आणि आजूबाजूला जे फ्रेश वातावरण होतं, घरात तर होतंच पण बाजूला जे मंडळं असतात त्यांचा आवाज, या सगळ्याच गोष्टी खूप छान आणि आनंद देणाऱ्या असतात. चला, बाप्पांची जागा रिकामी झाली, सगळं काही क्लीन करून घेतलं, कॉट जागच्या जागी ठेवला आणि हे सगळं करायला मुलांनीही तितकीच मदत केली. चलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना बाप्पांना निरोप देणं आणि या सगळ्याच गोष्टी आल्या. चला, उद्यापासून पुन्हा आपलं daily routine चालू होतं आहे आणि हळूहळू आपल्यालाही प्रत्येक गोष्टींची सवय होते. आणि पूर्ण हॉल ना असा रिकामा झालेला होता, रिकामा दिसतोय. जिथं बाप्पा बसले होते तिथं दोन्ही माझे मुलं बसली आहे आणि तीच जागा ना बाप्पांसाठी मस्त आहे, कारण की येता जाता तिथे आम्हाला बाप्पा एकदम मस्त दिसायचे आणि छान वाटायचं घरामध्ये. सो सगळं आवरल्यानंतर सगळं क्लीन करून घेतलं आणि असा हॉल रिकामा झाला आहे, त्यामुळे थोडंसं वेगळं वाटतंय. चला, संध्याकाळी आम्ही बाहेर चाललो होतो औषधं आणण्यासाठी आणि इकडे अजूनही मिरवणुका चालू आहे. भरपूर मोठे मोठे बाप्पांचे विसर्जन इथे बाकी होते. सो ते बघितलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला, भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.